जळगावच्या म्हसावद रेल्वे स्थानक येथील मध्य रेल्वेच्या लाईनवर दगड ठेवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
निकाल ले सब पत्थर,
रेल्वे रुळांच्या मधोमध तसेच रुळांवर दगड ठेवल्याचा प्रकार वेळीच रेल्वे कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्याने मोठी दुर्घटना टळली.
संभाल के निकालना.
रेल्वे रुळांवर तसेच रुळांमध्ये दगड कुणी व का ठेवले, अपघात घडवण्याच्या उद्देशाने की खोडसाळपणातून ठेवले याचा शोध घेतला जात आहे.
हाँ, मैं आ गया थोड़ा सा, मैं बोला देख लेता हूँ क्या है क्या नहीं.
रेल्वे कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे होणारी मोठी दुर्घटना टळली. प्रकार समोर आल्यानंतर रेल्वे कर्मचाऱ्यांकडून रुळांची तपासणी करण्याचे काम सुरू होते.
आज जाएगा क्या बराबर? हाँ, निकाल ले सब पत्थर, संभाल के निकालना.
अच्छा हो गया तुमने देख ली.
हाँ, मैं आ गया थोड़ा सा, मैं बोला देख लेता हूँ क्या है क्या नहीं.
ये भी नीचे अंदर भी
आज जाएगा क्या बराबर? हाँ, आगे भी देख लेता क्या फिर?
देख लेता, जब इधर किया होगा तो आगे भी किया होगा कुछ.
हाँ, चलो आगे देख लेते. ये देखिए, ये देखिए, यहाँ पे पत्थर है, आता है पत्थर.
देखो, अच्छा होगा बोले कि नहीं आ- अपन ने आगे भी देख लेते, जब इधर करे होंगे तो आगे भी किए होंगे उन्होंने.
हाँ,
कौन है आगे पता.
चलो आगे देखते. इधर कुछ दिख.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.